मराठा सेवा समितीच्या वतीने रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी संग्रामपूर तालुक्यातील वानखेड फाटा येथे शिवसृष्टी मंगल कार्यालयात गतवर्षानुसार याही वर्षी सुद्धा मराठा पाटील समाजाचे संग्रामपूर, शेगाव, जळगाव तालुका अध्यक्ष डॉक्टर प्रवीण पाटील यांनी मराठा सेवा समितीकरिता निःशुल्क वधूवर परिचय संमेलनाचे आयोजन केले होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक वारी भैरवगड येथील हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज वाघ हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष गुलाबराव मारोडे, मराठा सेवा समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव यांची विशेष उपस्थिती लाभली. सर्वप्रथम मेळाव्यासाठी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सकल मराठा बांधवांच्या वर वधू यांची माहिती ही लगीन गाठ या व वधूवर परिचय पुस्तिकेत प्रकाशित करून पालकांना लग्न जुळविण्याकरिता सोयीस्कर होण्याच्या मराठा सेवा समितीच्या संकल्पनेतून या संमेलनात तिन्ही तालुक्यातील उपवर मुला मुलींचे जवळपास पाचशे फोटो व बायोडाटा आले. तर या संमेलनात मराठा समाजातील पंचवीस मुली व अठ्ठ्याण्णव मुलांनी आपला सहभाग नोंदवून आलेल्या मान्यवरांसमोर आपला परिचय देऊन विचार व्यक्त केले. पालकांनी आपल्या पाल्यांची लग्न जुळविताना आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करावा व आपल्या अपेक्षा कमी करून लग्न कार्याचा वाढणारा खर्च हा इतर सामाजिक कार्यात वापरावा, असे मनोगत मराठा सेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण पाटील यांनी व्यक्त केले. तर आध्यात्मिक दृष्टिकोनातून विचार केल्यास लग्नाच्या जुन्या पद्धती आपण विसरू नये, यावर कार्यक्रमाचे उद्घाटक हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज यांनी प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय आटोळे यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष गुलाबराव मारोडे यांनी आभार व्यक्त केले. या परिचय मेळाव्यासाठी रामविजय बुरुंगले, भैया भाऊ बकाल, प्रसेनजित पाटील, अविनाश उमरकर, प्रकाश पाटील, दत्ता पाटील, नाना पाटील, कैलास कडाडे, वसंता मिरगे, विश्वनाथ झाडोकार यांच्यासह विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी व समाजबांधव प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.